नमस्कार दर्शको, नुकताच जांभळी व कासारी नदीला जो मा पूर आलेला होता आणि त्या पुरामुळे नदीकाठची जी पिकं आहेत त्यांची नेमकी काय अवस्था झालेली आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की नदीकाठचं हे जे भात पीक आहे ते पूर्णतः कुजलेलं आहे. जवळपास या भात शेतीमध्ये अठरा ते वीस दिवस पुराचं पाणी होतं, पूर्णतः ते वाया गेलेलं आहे. यावर जे मिळणारं जे उत्पन्न आहे त्यापासून शेतकरी वंचित राहणार आहे. हे आहे नदीकाठचं ऊसाचं पीक. या ठिकाणी पुराचं जवळपास अठरा ते वीस दिवस पाणी होतं आणि या पाण्यामुळं हा पूर्णतः ऊस जो होता तो पाण्याखाली गेलेला होता आणि त्याच्यामुळं तुम्ही पाहू शकता की ह्याच्या ज्या पाती आहेत त्या पूर्णतः तांबड्या प पडू लागलेल्या आहेत, कुजू लागलेलं आहे हे पीक. तर तुम्ही पाहिलं असेल की नदीकाठचे जे ऊस पीक आहे त्याची कशा प्रकारे दुर्दैवी अवस्था झालेली आहे. त्यामुळं यंदा ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटणार आहे. पीक कर्जसुद्धा यंदा शेतकऱ्यांना फेडता येणार नाही अशी वाईट अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. माझ्यासोबत बाजारभोगाचे ज्येष्ठ शेतकरी बळीराम पाटील आहेत. तर नमस्कार बापू.
नमस्कार.
तर मला सांगा की या ठिकाणी पुराचं जे पाणी आहे कासारी नदीचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येते आणि त्यामुळं पिकांची नेमकी यंदा काय अवस्था झालेली आहे, म्हणजे भात पिकाची काय अवस्था झालेली आहे आणि ऊस पिकावर नेमका काय परिणाम झालेला आहे?
हे बघितलं तर नेहमीच असा पूर येतो, महापूर येतो, पण चालू वर्षाचा पूर एक भयानक आहे. कारण जास्त जवळजवळ अठरा ते वीस दिवस पाणी पिकात राहिल्यामुळं कासारी आणि जांभळी नदीकाठचं भात शेती, ऊस शेती पूर्ण धोक्यात आलेली आहे. ऊसाच्या आता सुरळ्या कुजणार. लवकरात लवकर शासनानं पंचनामा करून कुठलाही निकष न लावता शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी करावी. कारण स शेतकऱ्यांचं या नदीकाठा कुठल्याही नदीकाठच्या लोकांचं कंबरडं मोडलेलं आहे अक्षरशः आणि त्यामुळं त्यांना सावरणार नाही, पीक कर्जसुद्धा भागणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर हे निर्णय घेऊन शासनानं सरसकट कर्जमाफी करावी आमची सगळ्या समस्त शेतकऱ्यांची इच्छा आहे.
नुकताच जांभळी व कासारी नदीला आलेला पूर ओसरलेला आहे आणि नदीकाठच्या पिकांचं झालेलं नुकसान आता समोर येऊ लागलेलं आहे. त्याचबरोबर जांभळी व कासारी खोऱ्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीमुळं सुद्धा मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर नेमकं याचा परिणाम शेतकऱ्यांच्यावर काय होणार आहे याबाबत आपल्याशी चर्चा करण्यासाठी आता उपलब्ध आहेत ते कृषीभूषण सर्जेराव पाटील. नमस्कार साहेब. की यंदा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आपल्या भागामध्ये झालेली आहे, त्याचबरोबर पूर देखील अठरा ते वीस दिवस या ठिकाणी जांभळी व कासारी नदीचा पूर या ठिकाणी ओसरला नव्हता आणि त्याच्यामुळं पिकावर नेमका काय परिणाम झालेला आहे, शेतकऱ्यासमोर नेमकी कुठली आव्हानं असणार आहेत त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. पूर परिस्थितीबद्दल जर बोलायचं झालं तर गेले पंधरा ते वीस दिवस नदी क्षेत्रामध्ये पूर परिस्थिती पाणी थांबलं आणि मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होऊन पाण्याचा मोठा तुंबी जास्त दिवस राहिले, त्याच्यामुळं नदीकाठचा ऊस असो भात असो हे मोठ्या प्रमाणावर पाणी साचून किंवा पुराचा गाळ येऊन पूर्णपणे ऊस पीक आणि भात पीक उद्ध्वस्त न झालेलं आहे. पूरबाधित क्षेत्राच्या वरील जो ऊस आहे किंवा भात आहे अशा पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे.
तर मला सांगा की या ठिकाणी दुग्ध व्यवसायावर सुद्धा अनेकांचे संसार अवलंबून आहेत. तर आत्ताची झालेली अतिवृष्टी आणि पी त्यामुळं झालेलं पिकांचं नुकसान आहे, पुरामुळं झालेलं नुकसान आहे, तर त्याचा दुग्ध व्यवसायावर भविष्यामध्ये कशा प्रकारचा परिणाम होऊ शकतो?
दुग्ध व्यवसायावर मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. तर जास्तीत जास्त अतिवृष्टी, सतत पाऊस असल्यामुळं पिकाची जी वाढ होती, समजा जनावरांसाठी ग्रामीण भागामध्ये ऊसाचा पाला किंवा गवत, न्यूट्रीफेड गवत किंवा वेगवेगळ्या प्रकारचं जी वैरण केली जाते तिची वाढ अतिशय मंद गतीने होते आणि मोठ्या प्रमाणावर चारा टंचाई झालेली आहे. तर सध्या जनावरांना टा चाऱ्याची टंचाई झाल्यामुळं शेतकऱ्यांना वैरण मिळत नाही आणि त्याचा दुग्ध व्यवसायावर परिणाम झालेला आहे. त्याशिवाय पाण्याची पातळी जास्त दिवस झाल्यामुळं ती पाण्याची पातळीमुळं रोडवर पाणी आल्यामुळं आपल्याला दूध शेतकऱ्यांचं स्वीकारलं गेलं नाही आणि तेही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे.
तर या ठिकाणी मा पुराचं जे पाणी आहे ते अनेक ठिकाणी गावाच्या जो म प्रमुख मार्ग आहे त्या प्रमुख मार्गावर आल्यामुळं अनेकांना दूध हे गोकुळपर्यंत पोहोचवता आलं नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर भविष्यामध्ये दुग्ध व्यवसायावर मोठा परिणाम होणार आहे तो चारा टंचाईचा. तर नदीकाठची जी पिकं आहेत ती पूर्णतः कुजली गेलेली आहेत. ऊसाचे जे वाडे आहेत किंवा त्याचा पाला आहे ते जनावरांना खाद्य म्हणून दिलं जातं, प्रमुख चारा म्हणून या परिसरामध्ये तो जनावरांना दिला जातो आणि भविष्यामध्ये याची मोठी टंचाई या ठिकाणी भासणार आहे. भात पीकसुद्धा मोठ्या प्रमाणात कुजलं गेलेलं आहे आणि त्यामुळं पिंजरसुद्धा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार नाही, त्यामुळे चारा टंचाईचं संकट शेतकऱ्यांच्या पुढं असणार आहे. महापुरामुळं नदीकाठची जी पिकं आहेत ती कुजलेली तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी जे ऊस पीक आहे, आपण सध्या कोलिक परिसरामध्ये आहोत आणि कोलिक परिसरामध्ये ही जी अवस्था झालेली ऊसाची तुम्ही पाहू पाहताय की ऊस पीक इथं पूर आलेलं नसताना देखील कुजल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत इथले पोलीस पाटील संजय पाटील सर आहेत. मला सांगा की सर की या ठिकाणी पूर आलेलं नाही, हे काही नदीकाठचं पीक नाही, तरी सुद्धा ही जी ऊसाची झालेली अवस्था आहे की अक्षरशः उभा ऊस या ठिकाणी कुजलेला आपल्याला पाहायला मिळते, नेमकं काय घडलंय?
खरं तर पाहायला गेलं तर ही जी शेती दिसते ही नदीपासून अ, डोंगर भागावरती आहे, तरी सुद्धा नदीकाठचे जे क्षेत्र आहे ते प- महापुरामुळे बाधित होतं हे मान्य आहे. मात्र या भागामध्ये पाऊसच एवढा आहे, अतिवृष्टी होते, यामुळे पूर्णपणे ऊसाचा पाला आहे तो कुजून गेलेला आहे आणि याचा परिणाम ह्या ऊसवाडी ऊसवाडीच्या उत्पन्नावरती होणार आहे.
ऊस हे प्रमुख पीक इकडचं आहे आणि ऊसाच्या पिकावरच आर्थिक उलाढाल इथल्या शेतकऱ्यांची आहे. तर अशा प्रकारे जर हे ऊस पीक वाया गेलं तर जे पीक कर्ज काढलेलं आहे ते तर फिटेल असे काय वाटतंय तुम्हाला त्याबद्दल?
खरं तर हा जर भाग बघितला तर एकदम डोंगराळ आहे. इथं जर एकरी उतारा बघितला तर वीस ते बावीस टनाचा एकरी उतारा पडतो आणि ही जर अशी परिस्थिती जर ही पिकाची असेल तर सेवा सोसायट्यांच्याकडून घेतलेलं पीक कर्ज आहे त्या पीक कर्जाचा हप्ता सुद्धा आम्हाला भागवणं मुश्किल आहे. याचा शासनानं विचार करणं गरजेचं आहे.
तर इथल्या शेतकऱ्याला जर उभा करायचा असेल तर म- महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर पंचनामा करावा आणि जास्तीत जास्त भरीव अ, मदत इथल्या शेतकऱ्यांना करावी अशी अपेक्षा इथल्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. कॅमेरामन डी एस गुरवसह मी अरुण तळेकर, bedhadaknews kolhapur.